शिक्षण क्षेत्रात लागू करण्यात आलेली कंत्राटी पद्धत रद्द करण्याचा शासनाचा मोठा निर्णय. आपण नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बंधू भगिनींनो, सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड, बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत, म्हणजे जी कंत्राटी पद्धत शासन अवलंबण्यात येणार होती ती पद्धत शासनाने आता अधिक्रमित करण्याबाबतचा स्वतंत्र जी आर आज रोजी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे. त्या संदर्भातले सहा प्रकारचे शासन निर्णय आहेत. प्रस्तावना संदर्भ क्रमांक पाच मधील दिनांक तीस तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णय अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड किंवा बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती. सन दोन हजार बावीसच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात सुरू झाला आहे. त्यामुळे आवश्यक अर्हताधारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार व संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णय या आदेशान्वये अधिक्रमित करण्यात येत आहेत. दोन. संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णयान्वये ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्याची पुनर्नियुक्ती देता येणार नाही. म्हणजे शासनानं जे काही आता तात्पुरती कंत्राटी पद्धतीवर शिक्षक नेमले असतील त्यांची नियुक्ती या जी आरनुसार ही रद्द करण्यात येत आहे आणि जे योग्य डी एड किंवा बी एड धारक आहेत अशा शिक्षकांना आता त्या शाळेवर नियुक्ती मिळणार आहे. तीन. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो एकवीस झिरो सोळा बावन्न सत्तेचाळीस तीस एकवीस असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचा नुकताच अतिशय महत्त्वाचा असा जी आर शासनाने काढला आहे. या जी आरनुसार जे डी एड किंवा बी एड धारक आहे, आता अशा सुशिक्षित बेरोजगारांना लवकरच नोकरीची संधी उपलब्ध होणार असून त्याऐवजी जे कंत्राटीकरण जे करण्यात आलं होतं ते कंत्राटीकरण आता शिक्षण क्षेत्रात रद्द करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा जी आर आहे. धन्यवाद.